सर्वांना नमस्कार. कालच पत्रकार परिषद झाली आणि आज पुन्हा एकदा पत्रकार परिषद घेण्याची वेळ आली. ती ज्याची जी उत्तरं तुम्हाला हवी आहेत ती उत्तरं हे नेते देतीलच, पण त्याची प्रस्तावना मी तुमच्यासमोर मांडतो की ज्या विषयामुळं आमचं काल जे पत्रकारांसमोर जे काही झालं पत्रकार परिषदेमध्ये, ज्या गोष्टी आत्तापर्यंत तुमच्यासमोर मांडल्या होत्या की सुरुवातीपासून महिना दीड महिना आमचा जो काय ताळमेळ जुळत नव्हता, कुठेतरी फसला होता, त्याच्याबद्दल आम्ही कालची प पत्रकार परिषद घेतली आणि त्यामध्ये सांगितलं की बाबा आम्हाला राष्ट्रवादींनी ज्या काही जागा सोडल्याच्या होत्या त्या न सोडता त्या जागी त्यांचे उमेदवार त्यांनी उभे केले होते. तर हे सगळं झालेलं असताना आज कुठेतरी त्यांच्या एका अध्यक्षाच्या अध्यक्षपदाच्या जो मताचा जो विषय आहे, अध्यक्षाला कोणतं कोणाचं कोणतं मत कशा प्रकारे तुम्ही हे करणार, तो जो विषय आहे त्या विषयावर आमची चर्चा झाली. त्याच्यामध्ये आमच्या नऊ नंबर आणि बारा नंबर यामध्ये राष्ट्रवादीने उमेदवार भरलेले नाहीत. तिथे शेतकरी कामगार पक्षाने उमेदवार भरले असल्या कारणाने त्यांचं कन्फ्युजन होतं असं त्यांचं म्हणणं आहे. तर त्यांनी तो आमच्याशी स्पष्ट केलं की त्या त्या दोन उमेदवारांच्या बदली त्या जागी त्यांच्या राष्ट्रवादीच्याकडून पत्रव्यवहार करून ते आम्हाला कुठंतरी त्या आमच्या उमेदवाराला राष्ट्रवादीचा पाठिंबा जाहीर करतायत, म्हणजे त्या जागा दोन नऊ नंबर आणि बारा नंबर ह्या आम्हाला सोडल्यात असा त्यातला तो अर्थ होतो. आणि पुढे मग उरलेल्या ज्या जागा आहेत त्या आम्ही ज्या मैत्रीपूर्ण लढतीमध्ये आम्ही लढत आहोत. पण ती लढत असताना आमच्या ज्या काय जे उमेदवार आहेत आज ते आमच्या पाठीमागे बसलेले आहेत सगळे, त्या उमेदवारांची आम्ही चर्चा केली. तो उमेदवारांचा प्रश्न होता की आपण पुढे काय करायचं, तर तो उमेदवारांचा प्रश्न त्यांच्या लेवलला म्हणजे राष्ट्रवादी आणि आमचे नेते आणि त्यांच्या लेवलला तो प्रश्न सुटलेला आहे. आणि तो सुटला असताना मग बाकीच्या ज्या काही छोट्या मोठ्या आमच्या कुरबुरी होत्या, म्हणजे आमच्या काही गोष्टी होत्या त्या आम्ही त्यांच्यासमोर मांडल्या, त्या आपापसामध्ये त्याचा समेट घडलेला आहे. बाकी गोष्टीची प्रस्तावना प्रस्तावना माझी संपली आहे. बाकी गोष्टीचं जे काय ठरलंय ते आता सुधाभाऊ बोलतील किंवा नितीन सावंत बोलतील.
दोन तारखेला होत असलेल्या खोपोली नगरपरिषदेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना आणि शेतकरी कामगार पक्ष अशी आघाडी खोपोलीमध्ये झालेली होती. या तिन्ही पक्षाच्या आम्ही प्रमुख नेते मंडळींनी तालुकास्तरीय किंवा मतदारसंघातील नेते मंडळींनी आम्ही बसून जागा वाटप केल्या होत्या. तिन्ही पक्षाच्या प्रमुखांनी त्यांच्या त्यांच्या उमेदवारांना आपल्या आपल्या पक्षाचे एबी फॉर्म दिले होते. परंतु दोन तीन असे प्रभाग होते, वॉर्ड होते, त्या वॉर्डमध्ये त्यामध्ये नऊ नंबर वॉर्ड असेल किंवा बारा नंबर वॉर्ड असेल, तिथे राष्ट्र जिथे शिवसेनेने एबी फॉर्म दिला होता आणि ती जागा शिवसेनेच्या वाट्याला गेली होती, तिथे डबल एबी फॉर्म शेका पक्षाचाही गेला. त्यामुळं कार्यकर्ते कार्यकर्त्यांच्यामध्ये एक नाराजी व्यक्त झाली. कार्यकर्ते आपसापसात थोडीशी नाराज नाराज झाल्यामुळे त्यांच्यामध्ये एक समन्वय साधण्यासाठी आम्ही प्रयत्न केला, परंतु त्यांच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे जे पक्षाचे शिवसेनेचे जे कार्यकर्ते आहेत किंवा तिथले उमेदवार असतील ते उमेदवार नाराज झाले आणि काल त्यांच्या तालुका अध्यक्षाकडे त्यांनी तक्रारी केल्या. त्यानंतर तालुका अध्यक्षांनी त्यांची भूमिका स्पष्ट केली. परंतु आम्ही कालपासून त्यांची पत्रकार परिषद झाल्यानंतर आम्ही असं नितीन शेठ असतील, मी असेल, दोन्ही खोपोली मंडळाचे प्रमुख असतील, प्रमुखांनी आम्ही एकत्र येऊन त्याच्यावर तोडगा काढला. त्यामध्ये ज्या नऊ नंबरमध्ये शेतकरी कामगार पक्षाने जे चुकीच्या पद्धतीने एबी फॉर्म दिला होता तिथे आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उमेदवाराला पाठिंबा देण्याचं ठरवलंय. त्याच पद्धतीने बारा नंबर असेल, नऊ नंबर असेल, नऊ नंबरमध्ये सुद्धा जे आदिवासी शीट आहे, आदिवासी शीटमध्ये उबाठाने जी शीट भरले, जी शीट ना त्याचं नाव काय, अंकिता सीत, अंकिता सीत, त्या अंकिता सीतला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा पाठिंबा असणार आहे. त्याच पद्धतीने बारा नंबरमध्ये एक जलगावकर म्हणून उमेदवार आहेत, ते शेतकरी कामगार पक्षाचे आहेत. त्यामध्ये रुपवते म्हणून उमेदवार आहेत, आंग्रे रुपवते ना, साखरे साखरे तन्वी तन्वी साखरे जे उमेदवार आहेत, तन्वी साखरे ते उबाठाचे आहेत. आणि तिथे शाखा पक्षाने अजून एक उमेदवारी भरली होती, मला वाटते विनिताताई कांबळे त्यांची, हां त्यांची एक उमेदवारी होती. म्हणून आम्ही आज पत्रकार परिषद घेतो. त्याचं कारणच ते आहे का आमच्या राष्ट्रवादीचा पाठिंबा शेतकरी कामगार पक्षाचे जे जलगावकर असतील आणि विनिता साखरे ना,
नाही नाही तन्वी कांबळे,
तन्वी तन्वी तन्वी
तन्वी साखरे रुपवते, तन्वी साखरे
तन्वी साखरे रुपवते यांना आमचा पाठिंबा असणार आहे. त्यामुळं आमच्यातला जो वाद होता किंवा आमच्यातले जे गैरसमज झाले होते ते गैरसमज आता दूर झालेले आहेत आणि पुन्हा एकदा आम्ही तिन्ही पक्ष एकत्रित येऊन या निवडणुकीला सामोरे जाणार आहेत आणि त्या तुमच्या मनात जी शंका होती ती शंका आज दूर झालेली आहे.
भाऊ काय?
नाही, काही ठिकाणी राष्ट्रवादीची भूमिका असे असेल, जो जलगावकर आहेत उमेदवार सर्वसाधारण सर्वसाधारण याच्यामधून जे उभे उभे राहिलेत त्या जलगावकरांना आमचं एक मत असणार आहे. आणि उभा उबाठाचे जे तुमच्या तन्वी साखरे आहेत त्या तन्वी साखरेंना एक मत असणार आहे आणि आमचा अध्यक्षाचं एक मत असणार आहे. असं अशीच तशी तिथे आघाडी झाली होती बारा नंबरमध्ये आणि त्याच पद्धतीने राष्ट्रवादीचा पाठिंबा त्याला असणार आहे.
भाऊ, बारा ठिकाणी
त्या ठिकाणी आमचं अगोदरच ठरलं होतं, जिथे आम्ही तिन्ही पक्षाचं आमचं समन्वय झालं होतं तिथे आमचं अगोदरच ठरलं होतं, जिथे जिथे आपलं मिटणार नाही तिथे आम्ही अगोदरपासून तयारी केली होती, मनाची तयारी केली होती का तिथे आम्ही मैत्रीपूर्ण लढत लढू आणि अध्यक्षाची अध्यक्षासाठी आम्ही तिन्ही पक्ष एकत्रित येऊन काम करू.
प्रभाग क्रमांक दहा मध्ये आपल्या पक्षाच्या सुरेखा खेडकर जे विधानसभेचे अजूनही अध्यक्ष आहेत, ज्यांच्यावरती पक्षाने अद्याप कारवाई केलेली नाही, त्यांना ठाकरे गटाने एबी फॉर्म दिला आहे. त्यांच्या बाबतीत पक्षाची भूमिका, तुमची भूमिका काय असेल राष्ट्रवादीची?
नाही, आता आमची आघाडी आहे आणि सुरेखाताईंनी समजा उबाठात जाण्याचा त्यांनी निर्णय घेतलेला आहे आणि उबाठाने त्यांना एबी फॉर्म दिला आहे, तर आता मैत्रीपूर्ण लढाईत चालल्यात तर आता कोणावर कारवाई करण्यापेक्षा मैत्रीपूर्ण लढत होऊ द्या पूर्ण, नंतर आम्ही निर्णय घेऊ त्या विषयाची.
झाली, त्याची प्रस्तावना पण केली आणि त्याचं उत्तर पण त्यांनी दिलं.
ही युती तीन पक्षांनी मिळून त्या टायमाला ठरवली होती. ज्या जागा आम्हाला भराय द्यायच्या होत्या तिथं आम्ही आमच्या जागा त्या ठिकाणी भरल्या होत्या. मैत्रीपूर्ण जिथं लढत करायची तिथं आम्ही त्यांच्या त्या ठिकाणी आम्ही मैत्रीपूर्ण लढत लढत होतो. पण ज्या ठिकाणी आमच्या जागा होती ते शेका पक्षाने त्या ठिकाणी फॉर्म भरले आणि म्हणून आमच्या कार्यकर्त्यांमध्ये ते झाले. शेवटीला शिवसेना ही रस्त्यावरची संघटना, ही लढणारी संघटना. जेव्हा शिवसैनिकांचं ऐकणं हे सर्वसामान्य आमच्या कार्यकर्त्यांचं प्रमाण आहे आणि त्यानुसार त्यांनी आम्हाला जेव्हा सांगितलं की असं असं झाल्यामुळे आम्ही एक लाख त्यावेळेस चो आम्ही त्या तातडीने तालुका प्रमुख तिथं मी फोन प्रचारातच होतो, मला तुम्ही चेहरा पण त्या टायमाला प्रचार तसाही तुम्ही तातडीने आलो आणि तुमच्या सगळ्यांच्या समोर त्या टायमात आम्ही घेतले. त्यानंतर त्या संध्याकाळी आमचे सुधाभाऊंचं माझं बोलणं झालं, तालुका प्रमुखांना त्या सांगितलं विषय सांगितला, एकत्र आम्ही त्या ठिकाणी बसलो आणि शेका पक्षांच्याच नेत्यांना ते तिथं बोलवलं आणि तेव्हा त्या चर्चेतून जो निकष निघाला त्यानुसार त्यांनी त्या दोन ठिकाणी राष्ट्रवादी आम्हाला पाठिंबा द्यायचा, त्याचं पत्रक त्यांनी आम्हाला लेखी स्वरूपात जिल ते पण जिल्हा प्रमुख सुधाकर भाऊ गारे यांच्या लेटर हेडवर लेखी प्रमाणात त्यांनी आम्हाला त्या ठिकाणी दिलं. म्हणून चोवीस तासात आम्ही हा निर्णय घेतला आणि शेवटीला आमचं सर्वांचं लक्ष एक आहे आणि मग ते लक्ष एक असताना उद्या या ठिकाणी एक उमेदवार धनुष्यबाणावर आहे शिंदे गटाचा आणि एक उमेदवार आम्ही जर परिवर्तन आघाडी कर्जतला केली, माथेरानला केली, ते खोपोलीला केले, तर आमचा शिवसैनिक शिंदे गटाच्या उमेदवाराला तो मत देऊ शकत नाही. पण त्याच ह्यांनी की आम्ही आज आम्हाला ज्यांच्यावर आमची परिवर्तन आघाडी म्हणून आहे आणि परत त्या सन्मानाने शिवसेना सन्मान सोडून कुठल्याही गोष्ट करत नाही आणि शिवसेनेला तोच सन्मान परत दिल्यामुळे त्यांनी त्याचं लेखी पत्रक दिल्यामुळे आज परत चोवीस तासाने आम्ही तुम्हाला तुम्ही ज्या प्रश्नाचं उत्तर चोवीस तासाने आज या ठिकाणी आम्ही आलो.
बारा
त्या ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत आहे, त्यांचे पण त्या ठिकाणी पॅनल आहे, आमचं पण त्या ठिकाणी पॅनल आहे. ज्या ठिकाणी त्यांची ताकद आहे तेवढीच आमची ताकद आहे. या मतदारसंघ या मतदारसंघामध्ये एक वर्षापूर्वीच मी इलेक्शन झालं, खोपोली नगरपालिकेने साडेआठ हजार मतं सर्वसामान्य प्रमुख माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला दिली, त्यामुळे तिथं आमची ताकद असल्यामुळे ना तोडगा निघाल्यामुळेच आम्ही मैत्रीपूर्ण लढत त्या ठिकाणी लढतोय.
दिवाळीचा फराळ जो तुम्ही कर्जतला केला तो खोपोली खालापूरला केला ना, त्यामुळे अडचण आली असं वाटतंय का?
कोंबडा येते नाही का आपला?
पुढच्या वेळी फराळाला तुम्हाला सगळ्यांना दिवाळीला आम्ही बोलू, पुढच्या दिवाळी येईल तेव्हा आपण एकत्र मिळून फराळ करू.
घरातलं झालं का असं वाटत नाही की आपण इतकी मोठी इतकी मोठी लढाई लढतोय, तुम्ही सगळ्यांचं लक्ष एक असताना एक असताना अशा सगळ्या तुम्ही अंतर्गत काय गोष्टी असतात तर तुम्ही मिटवा ना.
एक दिवस तुम्ही मायनस झालात ना,
पण अशा प्रकारे जर वाद चव्हाटरे असतील तर दुर्दैव आहे.
बसून उठत आलाय.
तुमची भूमिका एकदम रास्त आहे, हे असं व्हायला नव्हतं पाहिजे. पण त्यासाठी तिन्हीच पक्षांनी समन्वय करून ती जर गोष्ट केली असती तर ती चोवीस तासापूर्वीची घटनाच झाली नसती. पण जे झालं ते गेलं, आता आपल्याला पुढे जायचं आहे आणि लक्ष जर एक आहे तर म्हणून परत एकदा त्यांनी देर आहे दुरुस्त आहे तसं त्यांनी पत्रक दिलं आणि ते लेखी स्वरूपात दिलं आणि दुसरं पत्रक न देता त्या नऊ नंबर वॉर्डमध्ये त्या बारा नंबर वॉर्डच्या कार्यकर्त्यांना आम्ही राष्ट्रवादी सर्व कार्यकर्त्यांना जाऊन आम्ही दोघं जण भेटलो.
पण आता शेका पक्षाबरोबर वाद आहे, म्हणजे आता तुम्ही जे काही दोघंही सांगताय, जिल्हा प्रमुख, जिल्हाध्यक्ष आणि उपजिल्हा प्रमुख, त्या जागेचे जे वाद आहे ते राष्ट्रवादी बरोबर निश्चितपणे नाही आहेत.
वाद नाही, गैरसमज आहे.
वाद नाही गैरसमज,
हा, तेच पहिले
वाद वाद
मागे
वाद हा प्रकार नाही आमच्याकडे, गैरसमज आहे, गैरसमज.
गैरसमज पण पण ते जे काही गैरसमज ते शेकापक्ष आहे, ते शेकापक्ष इथं कोणी नाहीये. उद्या ते पण पत्रकार परिषद घेतील, आम्हाला सांगतील की आमच्या ह्याच्यावर म्हणजे आम्ही पत्रकार तुम्ही का त्या गाडीतनं बाहेर पडतोय. एक तर तुम्ही दोघेही कर्जतचे नेते आहात, एका गाडीतच येता, आम्हाला माहिती कशी
हो.
असं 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 काही शाखा पक्षवाले करणार नाही
आहे.
असं तुम्हाला कोण बोललंय?
आणि तुम्हाला शाखा पक्षवाले येऊन काही तुम्हाला प्रेस सुद्धा घेणार नाही. आमचं बोल त्यांच्या प्रमुख कार्यकर्त्यांची, पदाधिकाऱ्यांशी बोलणं झालंय. त्यामध्ये उ- उबाठाचे पण नितीन शेठ असतील, त्यांचे तालुका प्रमुख असतील, त्यांचे शहर अध्यक्ष असतील, आम्ही प्रमुख मंडळी चर्चा करूनच प्रेस घेतोय. हा,
त्यांच्यामध्ये कोणाला बसवायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
तुमचं कालचं का- कालच्या पत्रकाराचा पत्र पत्रकार परिषद आपण खुलासा करतोय ना, बाकी काय बाकी
नाही, तुम्हाला अजून एक पत्रकार परिषद असेल तर देऊ त्यांना जाऊन.
आणि आणि तुमचा दुसरा जो प्रश्न आहे, आम्ही एका गाडीने येतो, त्यांच्या माझ्या गाडीचा नंबर वेगळा आहे, त्यांच्या ते दोन्ही गाड्या तिथे बाहेर उभे आहेत, त्या
काय म्हणणं?
तुम्ही एकच येता.
दोन्ही बाहेर तुम्ही दोघांनी चेक करा.
म्हणजे काय?